MathMarathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी, एम टी एस, बी टी एस, मंथन, श्रेया या तिसरी चौथीच्या शालेय स्पर्धा परीक्षेची ही तासिका अभ्यासत आहोत गणित या विषयाची. आजच्या तासिकेमध्ये आपण सम, विषम, मूळ, सहमूळ, जोडमूळ, संयुक्त संख्या यांचा अभ्यास करणार आहोत. तर आपल्याला या ठिकाणी थोडंसं आपण आपल्याला सम व विषम संख्यावर आधारित कशा प्रकारचे प्रश्न येतात ते या ठिकाणी आपल्याला अभ्या अभ्यासावायचं आहे. तर पहा का आहे, म ही एक समसंख्या आहे, तर त्या पुढील तर त्या पुढील तिसरी समसंख्या कोणती? पहा प्रश्न काय आहे, म ही एक समसंख्या आहे तर त्या पुढील तिसरी समसंख्या कोणती? तर आपल्याला आता म जर आपण म ही समसंख्या आहे म्हणते, बरोबर आहे, तर क्रमवार सम क्रमवार समसंख्येत दोनचा फरक असतो. क्रमवार समसंख्येत काय कितीचा फरक असतो तर दोनचा फरक असतो, बरोबर आहे. क्रमवार समसंख्येत दोनचा फरक असतो. मग आपल्याला आता म ही जर समसंख्या असेल तर पहिली काय झाली, म अधिक दोन ही पहिली झाली. त्याच्यानंतर म अधिक चार ही दुसरी झाली, म अधिक चार ही दुसरी झाली, आणि तिसरी काय असेल, म अधिक सहा हे तिसरी समसंख्या असेल. म अधिक सहा ही काय असेल, तिसरी समसंख्या असेल. आलं का लक्षात? आता हे आपण आपल्याला एक तिसरी दिले म्हणून आपण हे इथपर्यंत काढलं, पण आपल्याला जर दहावी दिलं, बारावी दिलं, चौदावी दिलं तर कसं काढायचं? तर त्याचं एक सूत्र आहे, संख्या बरोबर दिलेली संख्या अधिक कितवी गुणिले दोन. समच्या पुढची सम काढायचे म्हणून एवढं सूत्र होईल की कितवी गुणिले दोन. सूत्र तयार करायचं आपण कसं? दिलेली संख्या हे अधिक कशामुळं आलं, त्याच्या नंतरची काढा म्हणले, पुढची काढा म्हणले म्हणून आपण अधिक घेतलं. नंतरची काढा म्हणले किंवा पुढील काढा म्हणल्यामुळं आपण अधिक घेतले, बरोबर आहे. मागील काढा म्हणलं तर तिथं वजा येणार. मग दिलेली संख्या काय आहे? म अधिक कितवी, तर त्या पुढील तिसरी तीन गुणिले दोन. मग म अधिक तीन गुणिले दोन म्हणजे तीन दोन्ही सहा, म अधिक सहा का असेल? म अधिक सहा आलं. या सूत्रामध्ये ठेवून आपण हा प्रश्न अशा पद्धतीनं सोडवलेला आहे, बरोबर आहे का? चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न, बाराच्या नंतर येणारी सातवी समसंख्या कोणती? बाराच्या नंतर येणारी सातवी समसंख्या कोणती? पहा आपल्याला बाराच्या नंतर म्हणले बरं का, नंतर म्हणले की अधिक, कितवी? सातवी. कसली? सम. दिले कोणती? बारा कोणती आहे? सम आहे. आणि काढायचे सम, समच्या पुढची सम काढायचं जर असेल तर संख्या बरोबर दिलेली संख्या अधिक कंसामध्ये कितवी गुणिले दोन. दिलेली संख्या का आहे? बारा. नंतरची काढायचे म्हणून अधिक कितवी? सातवी. सात गुणिले दोन. कितवी? सातवी. मग सात गुणिले दोन, मग बारा अधिक सात दुनी चौदा, बारा अधिक चौदा काय होईल? सव्वीस. बारा आणि चौदा सव्वीस. मग आपल्याला बाराच्या नंतर येणारी सातवी समसंख्या कोणती असेल तर सव्वीस असेल. आलं? कळालं? काय अवघड आहे का ह्याच्यात? काहीच अवघड नाही दादा, सोपा प्रश्न आहे एकदम. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न, आता आपण ही समच्या पुढची काय काढली आहे? सम काढले आहे. आता समच्या मागची सम काढू आपण. पहा, अठ्ठेचाळीसच्या मागील पाचवी समसंख्या कोणती? आता आपण हे पुढची काढली होती, आता आपण काय करू लागलो, मागची काढू लागलो. अठ्ठेचाळीसच्या मागील पाचवी समसंख्या कोणती? दिलेली संख्या कोणती आहे अगोदर पहा, सम. काढा कोणती म्हणले सम, मागील म्हणले म्हणून वजा, कितवी? पाचवी. तर पहा सूत्र काय तयार होईल, संख्या बरोबर संख्या बरोबर तेच सूत्र, दिलेली संख्या दिलेली संख्या. आता बदल काय होईल, इथं मागील म्हणले म्हणून वजा, कंसामध्ये कितवी गुणिले दोन, कितवी गुणिले दोन. मग दिलेली संख्या काय आहे? दिलेली संख्या आहे अठ्ठेचाळीस वजा कितवी पाचवी, पाच गुणिले दोन म्हणजे हे अठ्ठेचाळीस. मागील म्हणल्यामुळं वजा आलं, वजा कंस सोडा, पाच दोन्ही दहा, अठ्ठेचाळीस मधून दहा गेलं अडोतीस राहिलं. संख्या बरोबर अडोतीस, संख्या बरोबर अडोतीस, संख्या बरोबर अडोतीस. पुढचा प्रश्न, ब्याण्णवच्या मागील सतरावी समसंख्या कोणती? पहा प्रश्न काय म्हणतोय, ब्याण्णवच्या मागील सतरावी समसंख्या कोणती? ब्याण्णव ही कशी आहे दादा? दिलेली संख्या सम आहे, काढायची कोणती आहे? सम आहे, दोन्ही बी सारखे आहेत. मागील म्हणलंय म्हणून इथं वजा येईल, मागील म्हणल्यामुळं वजा. मग संख्या बरोबर दिलेली संख्या वजा कंसामध्ये वजा कशा आलं? मागील म्हणल्यामुळं वजा आलं, कंसामध्ये कितवी गुणिले दोन. हे सूत्र इथं थोडासा बदल होतो. कधी दिलेली संख्या सम असेल आणि विचारलेली संख्या विषम असेल, किंवा दिले विषम विचारले सम, एक विचारले एक दिले आणि एक विचारले तर तिथं बदल होतो.
दोन्ही बी सम म्हणजे सारख्याच आहेत. सम दिले, समच्या पुढची सम काढायची म्हणून सूत्र असं, दिलेली संख्या ब्याण्णव वजा कितवी सतरावी, सतरा गुणिले दोन म्हणजे ब्याण्णव वजा सतरा दुनी चौतीस, वजा बाकी करा, बारामधून चार गेले आठ राहिले, आठमधून तीन गेले पाच, म्हणजे ब्याण्णवच्या मागील सतरावी समसंख्या कोणती आहे? तर ब्याण्णवच्या मागील सतरावी समसंख्या अठ्ठावन्न आहे. कोणती आहे? अठ्ठावन्न आहे. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. आपण समच्या पुढची सम पाहिली, समच्या मागील सम पाहिली. आता सत्तावीसच्या पुढील अकरावी विषम संख्या कोणती? पहा काय म्हणतंय, सत्तावीस. हे सत्तावीस कशी आहे? सम आहे का विषम आहे? विषम आहे. दिलेली संख्या कशी आहे? विषमच आहे. पुढील म्हणलंय म्हणून काय येणार इथं? अधिक येणार. मग संख्या बरोबर दिलेली संख्या, आता अधिक घ्यायचं का वजा घ्यायचं? पुढील काढायचे म्हणून अधिक, कंसामध्ये कितवी गुणिले दोन. तर दिलेली संख्या कोणती आहे? सत्तावीस अधिक कितवी? अकरावी, अकरा गुणिले दोन म्हणजे सत्तावीस अधिक अकरा दुनी बावीस, सात अन दोन नऊ, दोन अन दोन चार, एकोणपन्नास. सत्तावीसच्या पुढील अकरावी विषम संख्या कोणती आली? एकोणपन्नास. एकोणपन्नास हे उत्तर येईल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. लाईक केलं नसेल लाईक करा. नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. Like, share and subscribe. पुढचा प्रश्न घेऊ असाच. दोनशे एकोणतीसच्या पुढील बत्तीसावी विषम संख्या कोणती? पहा काय म्हणतंय, दोनशे एकोणतीसच्या पुढील बत्तीसावी विषम संख्या कोणती? दिलंय दोनशे एकोणतीस कशी आहे? ही विषम आहे. दि विचारलंय विषम, पुढील विचारलंय का मागील? पुढील विचारलंय म्हणून अधिक. कितवी? बत्तीसावी. मग संख्या बरोबर दिलेली संख्या, आता इथं अधिक घ्यायचं का वजा? पुढची विचारले म्हणून अधिक, कंसामध्ये कितवी गुणिले दोन. दिलेली संख्या कोणती आहे? दोनशे एकोणतीस अधिक कितवी? बत्तीसावी, बत्तीस गुणिले दोन म्हणजे दोनशे एकोणतीस अधिक बेदुनी चार बेत्रिक सहा चौसष्ट, नऊ आणि चार तेराला तीन हातच्याला एक, सहा दोन आठ आणि एक नऊ, दोनशे त्र्याण्णव. तर दोनशे एकोणतीसच्या पुढील बत्तीसावी विषम संख्या कोणती आहे? तर दोनशे त्र्याण्णव हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? दोनशे त्र्याण्णव. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, आपण विषमच्या पुढची विषम पाहिली, आता विषमच्या मागची विषम पाहू. सत्त्याण्णवच्या मागील अठ्ठावीसावी विषम संख्या कोणती? पहा, दिलेली संख्या कोणती आहे? सत्त्याण्णव. कशी आहे ही? विषम आहे. काढाय काय सांगितलंय? विषम, म्हणजे विषमच्या मागील विषम, मागील आहे का पुढे? मागील आहे म्हणून वजा येणार इथं. मागील काढायचे म्हणून काय येणार? वजा येणार. मग संख्या बरोबर, तर सूत्रामध्ये काय बदल होईल? दिलेली संख्या, मागच्या सूत्रामध्ये आपण अधिक घेतलो होतो, पुढचं काढायची होती, इथं मागील काढायचे म्हणून वजा, बाकी सूत्र जशाच तसं, कितवी गुणिले दोन, दिलेली संख्या सत्त्याण्णव वजा कितवी अठ्ठावीसावी, अठ्ठावीस गुणिले दोन म्हणजे सत्त्याण्णव वजा बे आठ सोळाला सहा हातच्याला एक, बे दोन्ही चार आणि एक पाच, अठ्ठावीस दोन्ही छप्पन, मग सात मधून सहा गेला एक राहिला, नऊ मधून पाच गेले चार, म्हणजे उत्तर काय असेल तर एक्केचाळीस हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? एक्केचाळीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. एक्केचाळीस हे उत्तर येईल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न तीनशे सतराच्या मागील बारावी विषम संख्या कोणती? पहा, तीनशे सतराच्या मागील बारावी विषम संख्या. दिलेली संख्या कोणती आहे? तीनशे सतरा. कशी आहे ही? सम आहे का विषम? विषम आहे. कितवी? बारावी. कसली काढायची? विषम. मागची का पुढची? मागील काढायची म्हणून वजा. मग संख्या बरोबर दिलेली संख्या मागील काढायचे म्हणून वजा, कंसामध्ये कितवी गुणिले दोन, दिलेली संख्या तीनशे सतरा वजा कितवी? बारावी, बारा गुणिले दोन, मग तीनशे सतरा वजा बारा दुनी चोवीस, वजा बाकी करा, सात मधून चार गेले तीन राहिले, सात मधून चार गेले तीन राहिले, एक मधून दोन जात नाही, इथला हातचा इथं घ्या, अकरा मधून दोन गेले नऊ राहिले एक, तर तीनशे सतराच्या मागील बारावी विषम संख्या, सॉरी दोन राहते तिथं दोनशे त्र्याण्णव येते. सतरा मधून चार गे सात मधून चार गेले तीन, अकरा मधून दोन गेले नऊ, दोन राहिले दोनशे त्र्याण्णव हे उत्तर येते. तीनशे सतराच्या मागील बारावी विषम संख्या कोणती असेल तर दोनशे त्र्याण्णव असेल. आलं का लक्षात? का अवघड आहे का? काहीच अवघड नाही. मग लाईक करून घ्या एकदा, लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल. चला या ठिकाणी थांबू, शनिवार आहे, थोडीशी आपल्याला घाई आहे. चला या ठिकाणी थांबू. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. मुलं पण जास्त नाहीत, महत्त्वाचा भाग आहे. यावरती हमखास नवोदय स्कॉलरशिपला शंभर टक्के एखादी प्रश्न असतो. तर चला, त्यामुळं आपण थोडेसे कमी प्रश्न घेतलेले आहेत, पुढच्या तासिकेमध्ये जास्तीचे प्रश्न घेऊ. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.